मी एक म्हणजे एक इंजिनिअरिंग केलेलं ना इंजिनिअरिंगचं काम करणारा डिरेक्टर आहे.
<laughs> तू एकटा नाही आहेस, बरेच जण आहेत त्या फील्डमध्ये.
सो असे बरेच जण आहेत. तर मी मुंबईत यायचं होतं मला, तर मला तसं आर्ट्सच करायचं होतं, पण because of my parents, म्हणजे त्यांना असं होतं की नाही नाही एवढे चांगले मार्क्स आहेत सायन्समध्ये आणि ते इंजिनिअरिंगमध्ये सगळं होतं आहे, मग काय.
हम्म. हम्म. हो. हम्म.
मग मी म्हटलं मी मुंबईत जाणार जर तुम्हाला जर इंजिनिअरिंग करायची असेल तर.
हम्म.
मला ना तेव्हा खरंच कल्पना नव्हती की डोंबिवली हे फार लांब आहे इथून. तर मी ते डोंबिवलीचं कॉलेज टाकलं, तर कॉलेज वॉज गुड.
अप अँड डाऊन होतं. <laughs>
मग नंतर मला कळलं रे इंडस्ट्री तर अंधेरी आणि तिकडे आहे, आपण जाणार कसं.
हो.
तर माझी सुरुवात कुठून केली माहिती आहे की काय करावं, तर एक तिकडे डोंबिवलीत एक फडके रोडच्या बाजूला एक भारी सलून होतं.
हम्म. हम्म.
तर आता कोणाला विचारणार की कोण, मग मला असं वाटायचं की ते ॲक्टर वगैरे येत असतील या सलॉनमध्ये किंवा काय.
हां.
इथे डोंबिवलीचे ॲक्टर्स होते तेव्हा, ते शेखर फडके वगैरे ते लोक मला माहिती होते.
हां. हो, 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 हो.
मी बोललो त्याला विचारू आपण कोणी आहे का. मग त्यांनी मला थोडंसं असं सांगितलं की इथे एक फोटोग्राफर आहेत, ते इंडस्ट्रीत काम करतात, मग तू जा.
हां.
मग त्याच्यातून ते हळूहळू हळूहळू असं एक दोन वर्षांनी वर्षांनी काहीतरी AD हे ते, आधी मग कुठे थिएटरमध्ये पृथ्वीमध्ये मी थेस्पोमध्ये ॲक्टिंग करायचो.
हम्म.
मग ते पण मला ते आवडायला लागलं डिरेक्शनच जास्त.
हम्म.
मग त्याच्यानंतर सिरियल्स हे ते, मग थोड्या दिवसांनी 16मध्ये मी पहिली सिरियल डिरेक्ट केली, तिचं नाव होतं साडा. ती सिरियल इंजिनियर्सची होती, त्याच्यामुळे
हम्म. वा. बरं.
ते मला ते सगळं त्या गोष्टी, त्या हॉस्टेल आणि त्या गोष्टी सगळ्या माहिती होत्या.
हां. हां. हां.
त्यामुळे ती सिरियल माझी साडाक नावाची सिरियल होती पहिली.
हम्म.
मग त्याच्यानंतर बऱ्याच सिरियल्स हे ते काही ना काही काही ना काही सुरू झालं. मग मी असं ते दिग्दर्शक झालो 2000, म्हणजे सगळं जम बसला एवढं ऐसी दिवानगी वगैरे.
हम्म. हम्म.
मग त्यानंतर कोणीतरी मला विचारलं होतं की तू अभी असिस्ट करेगा क्या किसी को, कि अभी तू तो सीरियल का डायरेक्टर.
हम्म. हम्म.
तो मैं बोला मैं सीरियल का डायरेक्टर बना, पर अभी जे माझे फेवरेट्स आहेत त्यांना मला जर ते चान्स मिळाला तर ते मी असिस्ट करेन.
हम्म. हम्म.
तर तेच गोष्ट 4 वर्षांनी झाली, 4-5 वर्षांनी मला कॉल आला की संजय लीला भन्सालींकडे फर्स्ट एडीचा जॉब आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी बोललो मैं करूँगा. तो बोले अभी तू डायरेक्ट कर रहा है TV. मी बोललो नहीं, उनके सामने I am not anything.
हां रे. <laughs>
तो मग मी ती केली हिरा मंडी.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर तिथून आता मी महेश सरांबरोबर काम करतो, ली पिक्चर्ससाठी काम करतो, महेश लिमये.
वॉव. हम्म. वॉव.
तर त्यांच्यासोबत ॲड्स, म्युझिक व्हिडिओज ते करतो. ते त्यांच्यासोबत त्यांच्या प्रोडक्शनसाठी मी काही ब्रँड्सचे ॲड्स केल्या डिरेक्ट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ॲड्स केल्या.
हम्म. हम्म. वॉव! पण ह्यावरून एक कळतं की कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं ना.
असं सुरू आहे.
म्हणजे प्रत्येकाकडे आपण अपॉर्च्युनिटी म्हणून बघितलं की हं.
नाही, काही नसतं, ते तुम्हाला शिकावं लागतं. म्हणजे मी जर समजा असा विचार केला असता की अरे मी टीव्हीमध्ये सिरियल डिरेक्टर आहे आणि आता मग बऱ्याच गोष्टी खूप ना, म्हणजे मी VFX नसतो शिकलो किंवा त्या काही बऱ्याच गोष्टीमध्ये शिकायसाठी तुम्हाला ते ॲडॉप्ट करावं या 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 it's a म्हणजे तो खूपच वेगळा आहे.
हं. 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 पण पण तो होली वेगळा एक्सपिरियन्स असेल ना त्या सेटवरचा आणि